I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं बोलते मी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? तर मी आता व्हिडिओला स्टार्ट करत आहे आणि विषय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर काय झालं माहिती आहे का, सगळ्यात पहिला मुद्दा तर माझं हे स्टँड झाले माझं खराब. खराब म्हणजे बाबूकडनं ते स्टँड खाली पडलं आणि रिंग लाईट पूर्ण तुटली आहे. तर जिथं मोबाईल लावतो तोच गायब झाला. त्यामुळे मला हे छोट्या स्टँडवरती ॲडजस्ट करावं लागायला लागले, कारण मी इथे जवळपास, मी राहते तिथे जवळपास रिंग लाईट बघितल्या शॉपमध्ये, परंतु मला जसं पाहिजे तशी नाहीच आहे, भेटत नाही आहे. म्हणून ना मला आता ऑप्शन बाहेर जाऊनच, म्हणजे लांब, माझ्यापासून लांब जाऊनच शोधावं लागेल, सिटीमध्ये जाऊन. त्यामुळे माझा आता प्रॉब्लेम आहे. तर थोडं लेट येतील व्हिडिओ, ॲडजस्ट करून घ्या. विषय असा आहे की चोऱ्या करणारा एक चोर होता आणि जो तडीपार झालेला होता, बरं का. माझ्या सोसायटीच्या समोर एक जशी हे होते, राहणारे लोक होते, काय राहत होते, आणि त्याच्यात एक चोर होता. चोर म्हणजे त्याच्यावर बरेच गुन्हे दाखल झालेले होते आणि तो तडीपार होता, बरं का. तडीपार होता तो, कधी आत राहायचा कधी बाहेर राहायचा, असा प्रकार त्याचा सतत चलत राहायचा. मग त्यांना सुरुवातीला आम्हाला एवढं काही माहितीच नव्हतं, त्यामुळे आम्ही काही बाहेर संबंधच येत नव्हता ना, सोसायटीच्या बाहेर काही बघायचा, कोणाकडे लक्ष द्यायचा, कोण आहे काय आहे, एवढं संबंध येत नव्हता. त्यामुळे मला एवढं काही माहिती पण नव्हतं. म्हणजे मी जिथं राहत होते तिथं माझे काम घर, घर काम एवढंच राहायचं. बाहेरचं काय आणायचं झालं तर तेवढंच बाहेर पडावं लागायचं. त्याच्यामुळे एवढं काही माझा संबंध येत नव्हता. <coughs> मग नंतर एक टायमिंग असा झाला की सोसायटीमध्येच एक जणाच्या बुलेटचं, बरं का, सोसायटीमध्ये एका जणाच्या बुलेटचं जो एक मेन हे असतो, गाडी स्टार्ट होण्याचा जो गट्टू असतो, त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली मी नाही माहिती मला बरं का, इंजनच्या तिथलं, तोच त्यानं गायब केला, चोरला. चोरला, विचार करा, चोरला. चोरल्याच्या नंतर मग आता ह्या बाकीच्या लोकांना राहत होते त्यांना आधीच सगळं माहिती होतं, ओनर होते काही तिथं राहायला, त्या ओनरला माहिती होतं की एक्झॅक्टली कोणी केलंय, ही चोर कोण आहे काय आहे, हे सगळं माहिती होतं. परंतु सगळी अशी त्यांनी चर्चा सुरू झाली आणि सगळ्यांना बोलवलं. तिथं कॅमेरे नव्हते पार्किंगला बरं का, आणि त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि सांगितलं की असं असं गाडीचं हे झालेलं आहे आणि कुणी बघितलं का कुणाला वगैरे म्हणून असं विचारत होते, चौकशा करत होते. तर त्यावेळेला मला समजलं, म्हणलं असं कसं होईल, नेणारा नेईल तर बाईकच घेऊन जाईल, तो एवढा छोटासा गट्टू घेऊन जाऊन काय करत. तर म्हणे तो छोटासा गट्टूच 10,000चा आहे, तो छोटासा गट्टू 10,000चा आहे आणि बाईक, पूर्ण बाईक नेली तर लक्षात येईल म्हणून त्यानं मेन पार्टच काढला, ज्यांनी गाडी स्टार्ट होऊ शकत नाही, काहीच होऊ शकत नाही.
आणि ना तुम्हाला सांगते, मग त्यांनी खाली बोलवलं सगळ्यांना, सगळ्यांना खाली बोलवलं आणि माहिती दिली, विचारलं. मग कुणालाच कोणीच बघितलं नव्हतं, माहीतच नव्हतं, कारण तो रात्रीच येऊन चोर करून गेला होता वाटतं, त्याच्यामुळे कुणालाच माहिती नाही काय, कुणी काहीच बघितलं नव्हतं. आणि मी त्यांना त्यावेळेला म्हटलं, अहो अख्खी गाडी घेऊन जातील ना ते, असं का बरं करतील की अर्धवटच का घेऊन जातील? तर ते म्हणे की तोच पार्ट 10,000चा आहे आणि तो पार्ट असल्याशिवाय गाडी स्टार्टच होत नाही असं बरं का. म्हटलं बरं ठीक आहे. मग नंतर त्यांनी म्हटलं कुणावर तुम्हाला काय वाटतं? तर ते म्हणे ही काही समोरचं नासकं आहे असं तसं म्हटले. म्हटलं काय तुम्हाला माहिती आहे तर मग तुम्ही का नाही तक्रार का नाही करत, बरोबर की नाही? जर आपल्याला माहिती आहे चोर कोण आहे तर मग आपण काय करतो, तक्रार करतो. त्यांना म्हटलं मग तुम्ही का नाही तक्रार करत? तर ते म्हणे की नाही, नाही करत तक्रार, बरं का, नाही करायची तक्रार, कारण त्याच्यावर ऑलरेडी तक्रार येतात, असं आहे तसं आहे, बरंच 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 काही बरं का, की त्याच्यावर ऑलरेडी तक्रारी आहेत, काय नाही होत, तो तडीपार आहे, तो असाच चोर आहे, तो तसाच चोर आहे, असं ते म्हणायला लागले. म्हटलं बापरे, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे आणि तरी पण तुम्ही चोराला पाठीशी घालताय, म्हटलं हे चुकीचं आहे ना म्हटलं, नाही का. तर करा ना म्हटलं गुन्हा दाखल. ते लोक बोलले नाही आम्हाला नाही करायचा आणि आम्ही त्यालाच बोलू म्हणे. हे लोक विचार करा, म्हणजे ज्याचे गेलं होतं बाईकचं तो व्यक्ती त्या व्यक्तीला ज्यानं चोरून नेले त्या व्यक्तीला म्हणतोय मी तुला 5,000 देतो पण तो पार्ट मला वापस दे. बघा, मी तुला 5,000 देतो तो पार्ट वापस दे, पण ह्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. मग नंतर तो घेऊन काय झालं, नंतर त्यांनी दिले वाटतं पैसे घेतले आणि तो पार्ट वापस बी दिला त्यांना. आणि मग हे लोक तरी पण त्याच्यावर गुन्हा दाखल नाही, काही नाही, निवांत राहत आहेत नाही का. आणि मला परत नंतर खूप हे व्हायचं, त्या मुलाला बघितलं की असा राग यायचा नाही का, आणि असं वाटायचं असा असा गुन्हेगार मोकाट फिरतोय बरं का, मोकाट फिरतोय. मग पण मी इग्नोर करायचे, सोडून द्यायचे. मग नंतर काय झालं, आमच्या सोसायटीच्या शेजारी एक हे पण होतं, म्हणजे जुनं पद्धतीचं घर होतं आणि जे बंद पडलेलं होतं, बंद पडलेलं होतं. मग ते बंद पडलेलं होतं त्या ठिकाणी काय व्हायचं माहिती आहे का, की बंद पडलेल्या ठिकाणी ते मालकाने त्याचं काहीतरी कशाचं तरी गोदाम होतं, तो तो माल ठेवायचा तिथे, माल ठेवायचा. आणि हा ना भर दुपारी यायचा, भर दुपारी हा यायचा आणि तिथे ना आतमध्ये उतरून चोरी करायचा, तिथलं माल चोरी करायचा आणि निघून जायचा. आणि मला एक दिवस मी बघितलं दुपारच्या टायमिंगला, मी एक दिवस बघितलं आणि त्यानं पण मला बघितलं की मी त्याला बघितलं बरं का. मग नंतर नंतर त्यानं म्हणजे मी बघितले म्हणून त्यानं नंतर परत सुरुवात केली परेशान करायला, काय की कपडे चोरायचं.
तडीपार झालेला चोर, तडीपार झालेला चोर, भुरटा चोर, काही चोरायचा तो लेडीजचे कपडे चोरायचा. कुठले? आतले कपडे बरं का. आतले कपडे चोरायचा. मला आश्चर्य आश्चर्य वाटायला लागलं. म्हटलं यार, सगळे कपडे असतात आणि काहीच कपडे नसतात. म्हणजेच आतले कपडे म्हणजे ब्रा चोरायचा. स्पष्ट सांगते मी, त्यात काही एवढं ब्रा चोरायचा तो. आणि मला असं वाटायचं की ते हवेनी काही कपडे खाली पडलेत म्हणून मी खाली जाऊन शोधायचे, पण मला काही कपडेच दिसायचे नाही. मग नंतर असंही माझ्यासोबत रोज रोज व्हायला लागलं. मग मी एकदा हे झालं म्हणून डबल सेट आणले, परत तसंच झालं, नवीन एकच दिवस यूज केले की दुसऱ्या दिवशी गेले. असं करत करत माझे 5-6 सेट गेले बरं का. गेले. गेल्याच्या नंतर मला खूप असं मस्तकच फिरायला लागलं की सगळे कपडे असतात आणि काहीच कपडे कसे ना, हेच कपडे कसे गायब होतात, काही सुचतच नव्हतं. कन्फ्यूज झाले आणि मला टेन्शन यायला लागलं जास्तीचं की असं विकृत कोण असेल बरं का. मग नंतर मी काय केलं, ओनरला म्हटलं गॅलरीला मला ग्रिल लावून पाहिजे बरं का, ग्रिल लावून पाहिजे. तो म्हणे काय झालं, छान मोकळी हवा वगैरे ती आणि कशाला पाहिजे असं तसं तो म्हणायला लागला. मी त्याला म्हटलं माझ्याकडे असा असा प्रॉब्लेम होते, म्हटलं कपडे चोरीला जातात. तो पण हसला, तो हसला बरं का. हसला आणि म्हणलं काही पण मॅडम. म्हटलं हो. म्हणलं तुम्ही आता किती वर्ष झालं राहताय तरी नाही ना, आता कसं काय? म्हटलं मला माहीत नाही, परंतु हा प्रकार माझ्यासोबत झालाय म्हटलं. आणि किती सेट आणणार म्हटलं मी कपड्यांचे. मी काय त्याला असं सांगितलं नाही, फक्त म्हटलं किती सेट आणणार कपड्यांचे जर असं जात असतील रोजच. तर मग तो मला म्हणे ठीक आहे म्हणे. मग त्यांना लगेच 2 दिवसामध्ये त्यांना मला ग्रिल पण लावून दिली. पण तो ग्रिल सुद्धा त्यांना कशी लावली माहितीये का, आपण रेग्युलर लावतो ती सुद्धा नाही, ते छोट्या बॉक्सवाली आपण झाडांना लावतो बघा, छोट्या बॉक्सवाली झाडांना जाळी लावतो, तशी त्यानं मला लावून दिली बरं का. आधी लावली तेव्हा मला राग आला, म्हटलं किती कंजूस आहे ना हे ना, अशी सस्तावाली लावली. परंतु त्या व्यक्तीने विचार करून लावली की त्याच्यातून काहीच घेता बी येऊ नाही आणि काही बाहेर पडू पण नाही. पण मला त्यावेळेला ही झालं होतं. तरी पण तुम्हाला सांगते, ग्रिल लावून झाली, सगळं झालं, मग असं होईल असं वाटलंच नाही की त्या ग्रिलमधून सुद्धा कपडे जातील असं वाटलं नाही. मग मी परत नवीन आणले कपडे आणि कपडे वगैरे धुतले आणि गॅलरीत टाकले. आणि मी रात्री कपडे गॅलरीतच ठेवायचे, कारण सुकायचे नाही, माझ्याकडे ऊन यायचं नाही, सुकायचे नाही, म्हणून माझे कपडे गॅलरीतच असायचे. म्हणजे उद्या सकाळीच आंघोळ करताना ते कपडे सगळेजण मध्ये आणायचे, असा प्रकार व्हायचा. तर ती त्यामुळं ती तसं करायचं, कारण 1 BHK घरात जागा नसायची, स्टँड ठेवलं की जागा आटून जायची, म्हणून कुठं टाकणार कपडे सुकायला आतमध्ये. <coughs> तर ना त्या व्यक्तीनं विचार करा, एवढ्या छोट्या बॉक्सच्या जाळीच्या ह्याच्यातून सुद्धा त्या व्यक्तीनं तेच कपडे चोरले.
कपडे चोरले. चोरल्याच्या नंतर मला इतकं आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी पण कपडे गेले. मी बघितलं बाकीचे सगळे कपडे आणि ते दोन वस्तू गायब आहेत. गायब आहेत म्हटल्यानंतर मग मी माझ्या मुलीला पण बोलले, म्हटलं एवढी ग्रिल लावून पण असा प्रकार झालाय, म्हटलं कोण असला इतका घाणेरडा थर्ड क्लास विचाराचा व्यक्ती असेल, भुरसटलेल्या विचाराचा आणि इतका विकृत बुद्धीचा असेल बायकाळा, ज्याला ते वस्तू घालायची, ज्याला ती वस्तू घालायची आणि त्याला लेडीजच्या त्या वस्तूंमध्ये खूप जास्ती इंटरेस्ट आहे, सायको पागल माणूस आहे. असं मला विचार यायला लागले, टेन्शन यायला लागलं की नेमका हा प्रकार काय आहे. आणि पहिल्यांदा माझ्यासोबत घडत होता, ह्याच्या आधी मी कधी असा विचार बी केला नव्हता ना, असं कधी झालं बी नव्हतं आणि असं असं होईल असं पण वाटत नव्हतं. मग त्यानंतर आता म्हटलं काय करायचं. मग नंतर मी मुलगी पण माझी घाबरून गेली बरं का, घाबरून गेली की असं कोण असेल मग आणि असं का, हेच कपडे का बरं का. मग नंतर मी सोसायटीमध्ये पण बऱ्याच जणाला विचारले, म्हटलं असा असा प्रकार होत आहे, नेमकं काय. तर मग नंतर तसं झाल्याच्या नंतर मग मी काय केलं, सोसायटीमधले लोक म्हणले, हसले आणि त्यांनी हे केलं बरं का. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर परत बी मी लक्ष ठेवून राहिले. मी 2 वाजेपर्यंत जागी राहिले बरं का. 2 वाजेपर्यंत मी जागी राहिले, म्हटलं आज ह्याला पकडायचंच, कोण का असं ना म्हटलं पकडायचं. 2 वाजता मी 2 वाजेपर्यंत जागी राहिले, तो त्यावेळेला काही नाही बरं का. पण जशी मी झोपून गेले तसं तुम्हाला सांगते एक प्रकार घडला. काय, झोपून गेले आणि मी सकाळी उठले तोपर्यंत परत ते कपडे गायब. मग नंतर मला इतका राग आला, म्हटलं आता काही करायचं, पण आता ह्याच्यावर गुन्हा तरी कसा दाखल करायचा, काय काय चोरीला गेलं असं कसं दाखल तरी करायचं, म्हणजे काही सुचत पण नव्हतं बरं का. आणि जे म्हणजे जी बाई माझ्याकडे कामाला यायची, जी बाई माझ्याकडे कामाला यायची म्हणजे त्यांच्या शेजारचेच, जो चोर तिथं राहत होता त्यांच्या शेजारचेच मुली होत्या, 4-5 मुली होत्या त्या लेडीजला. आणि ती ना असे घरकाम करायचे, लादी पुसायचं, भांडे घासायचं, हे सगळे कामं त्या करायच्या. आणि तेच मुली माझ्याकडे पण कामाला होत्या. मग ती माझ्याकडे कामाला आल्याच्या नंतर नाही का आम्ही टेन्शनमध्ये होतो, ती म्हणे काय झालं, आज लयच मूड ऑफ दिसतंय नाही का, सांगा ना सांगा ना करायला लागली. तिला म्हटलं अगं बाई काय सांगण्यासारखा प्रकार नाहीये, म्हटलं असं असं कपडेच म्हणलं माझे कधीच नाही, आता किती वर्ष झालं म्हणलं मी इथं राहते, पण पहिल्यांदाच मला असा अनुभव आलाय म्हटलं माझे ना ह्या 15 दिवसामध्ये म्हणलं कितीतरी सेट गेलेत. आणि मेन म्हणजे म्हणलं बाकीचे कपडे तिथंच असतात, ते नाही, त्यातलं कुठलंच जात नाही म्हटलं. इवन एक वेळा तर गाऊन पण म्हटलं खाली पडलेला होता, तर तो तसाच पडलेला होता. मग नंतर तिनं मला सांगितलं, म्हणली खरंच ना तुमचे कपडे जातात आणि आतले कपडे ना? म्हणली हो. तर मग तिने त्यावेळेला सांगितलं, म्हणली आमचे पण कपडे चोरीला जातात म्हणून आम्ही बाहेर टाकत नाही. आणि कोण चोर आहे तर तिनं त्या मुलाचं नाव सांगितलं, जो तडीपार, त्या मुलाचं तिनं नाव सांगितलं की तोच तसा करतो बरं का. तिनं धडधडीत मला नाव सांगितलं आणि म्हणली तीच तसा करतो, पण म्हणली तुमच्याशी त्याचं काही दुश्मनी आहे किंवा काय आहे. तर मी तिला सांगितलं, म्हणलं अगं काय झालं होतं एक दिवशी म्हणलं दुपारच्या टायमिंगला ना तो आला पलीकडच्या त्या गोडाऊनमध्ये ही करत होता आणि खूप असा खडखड आवाज आला, म्हणून म्हणलं मी सहज उठून बघितलं गॅलरीतनं, तर म्हणलं हा मला दिसला आणि त्यानं पण मला बघितलं, म्हणलं मी बघितलंय ते आणि मी पण त्याला बघितलं. तर म्हणली म्हणूनच त्यानं तुम्हाला तसं त्रास देण्याचा हेतून तसं करते म्हटली नाही का. त्याला असं वाटतं की तुम्ही कोणाला सांगचाल किंवा तुम्ही त्या मालकाला सांगचाल किंवा तुम्ही स्वतःच काहीतरी करचाल, त्याला असं वाटतंय म्हणून तो तसा त्रास देण्याचा हे करतो. आणि लय गच्चाळ आहे, लय वाईट विचारांचा आहे, आमचे पण असेच कपडे गायब करायचा, आम्हाला पण तसाच त्रास द्यायचा. इवन म्हणे त्यांचं टॉयलेट आहे त्या मुलींचं बाहेरच्या बाजूला, तर ते खिडकीतून त्यांना बघतो, असं पण तिनं मला सांगितल्याच्या नंतर मला इतका राग आला. मी म्हटलं अगं मला ना टेन्शनच सहन होईना नाही, म्हटलं मला त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे. तर तिनं मग मला सांगितलं, म्हटलं त्याच्यावर कितीतरी गुन्हे आहेत, तो तडीपार आहे, तुमच्या गुन्ह्याने काय होणार आहे त्याला, नाही का, काय होणार आहे. शेवट मी पर्याय निर्णय घेतला की आता आपण तिथून सोडायचं. म्हणजे असे जर विकृत ही असतील तर आज कपड्यांवरती जर अशी नजर असेल, एखाद्या टायमिंगला आपल्यासोबत काही करतील, आपल्या मुलांसोबत काहीतरी घडल, या विचाराने मी तिथनं त्या ओनरला म्हटलं मी इथून निघणार आहे, म्हटलं मला राहायचं नाहीये. तो म्हणे काय झालं सांगा तरी की, कारण आपलं ॲग्रीमेंट आणखीन आहे. म्हटलं ॲग्रीमेंट आहे, ॲग्रीमेंटचं मी काहीच म्हणत नाहीये, मला इथं तुमचा पण काही त्रास नाही ना, सोसायटीमधल्यांचा त्रास आहे तर माझे मी हँडल करते म्हणलं, मला काही एवढं वाटत नाही. परंतु जर उद्या कमी जास्त काही झालं मुलांसोबत, माझी मुलगी आहे म्हटलं, कारण असं असं ते कपडे चोरीला जायचं, तुम्ही ग्रिल जरी बसवून दिली तरी सुद्धा त्याच्यातून सुद्धा कपडे चोरीला जातात. तो व्यक्ती सुद्धा हसला आणि हसला म्हणजे त्याला पण आश्चर्य वाटायला लागलं काय की तुम्ही म्हणलात तरी सुद्धा मी किती छोटी ग्रिल बनवून जाळी लावून तुम्हाला दिली तरी त्याच्यातून सुद्धा कसे जातात असं तो म्हणत होता. म्हटलं आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतंय, आम्हाला सुद्धा, की कुठून आणि कसं जात असेल ते आणि कसं नेत असेल आणि कसं काढत असेल. मग ती म्हणे ठीक आहे, तुमच्या सेफ्टीचा तुम्ही विचार करताय, मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही, करू शकता तुम्ही, आणि डिपॉझिट वगैरे मी तुमचं देईन वापस म्हटलं. आणि मग मी ना तिथून दुसरीकडं फ्लॅट बघितला आणि मी दुसरीकडे राहायला गेले. तो किस्सा मला आता आठवण्याचं रिझन, तुम्हाला असं वाटत असेल, तो किस्सा मला आता आठवण्याचं रिझन ना त्याच व्यक्तीबद्दल मला आता समजलं की त्या व्यक्तीला पाय तोडला, त्याचा पाय.
कोणीतरी त्याचा पाय तोडला आणि एका जागेवर बसवलं त्याला. आता जा म्हणावं चोऱ्या करायला भुरट्या, आणि आता जा म्हणावं कुणाचं पण हे करायला. मला हेच कळत नाही, अशा गुन्हेगारांनी पार असताना सुद्धा तो घरी असायचा, घरी असायचा. सगळे लोक बघायचे, पण का बरं कॉल करून सांगत नव्हते की तो इथं आम्हाला दिसतोय म्हणून? त्याला अटक केलं नसतं का? म्हणजेच गुन्हेगारांना पाठीशी घालणं ही अख्खी कॉलनी तिथं गप्प बसायची, त्याच्या वाटेला जायला नको. मी शेवट तिथून ते सोडलं आणि निघून आले तिथून, दुसरीकडे राहिले. आणि आता मला समजले 2-3 दिवसापूर्वी की त्या इतकं बेदम मारलं, त्याची टांगडी तोडली. इतकं भारी वाटलं मला, तुम्हाला खरं सांगते. माझ्या दुश्मनाला जरी केलं असतं ना तरी मला भारी वाटलं नसतं, पण मला ते त्याची टांगडी तोडली ना लय भारी वाटलं. कारण ना त्यानं किती आम्हाला मानसिक त्रास दिला आम्हालाच माहिती. भली त्यानं समोर फेस टू फेस येऊन आम्हाला त्रास दिला नाही, पण ना असले घाण चाळे करून त्यानं आम्हाला लय त्रास दिला. म्हणजे कपडे म्हणून ते विचार करा ना, बुद्धी कशी असेल, एवढी घाणेरडी विकृत बुद्धी कशी असू शकते? तर चोरांना तडीपार केले तर त्यांच्यावरती लक्ष देणं किंवा आपल्या आजूबाजूला जर एखादा असा गुन्हेगार मोकाट फिरत असेल तर आपलं काम आहे की डिपार्टमेंटला कॉल करून कळवणे की तो व्यक्ती आम्हाला इथं दिसत आहे. कारण हे असे प्रकार तिथं तुम्हाला सांगते, सारखं चोऱ्या पण व्हायच्या, सारखं चोऱ्या होणं वगैरे सगळं व्हायचं आणि सगळ्यांना माहीत राहायचं कोण करतंय, परंतु गुन्हे दाखल करत नव्हते का साधा कॉल करून सांगत नव्हते ही लोक. आणि मग नंतर तो प्रकार मला आठवला म्हणून मी म्हटलं की खरंच असे पण लोक असतात आणि आम्ही ते भोगले ना, आम्ही त्याच्यातून गेलोय, म्हणून हे विषय मला तुमच्याशी शेअर करायचा होता. तर तुमच्या आजूबाजूला असे जर नक्कीच घाणेरडे विकृत बुद्धीचे लोक असतील, बायकाळे, जे बायकांचे कपडे घालायची इच्छा असते त्यांना, तर एवढे जर चोऱ्या करून बाबा दुसऱ्यांचे कपडे यूज केलेले घालोस तर माझ्यासारख्याने तर नवीनच कपडे आणून घातले असते, खुले आमन फिरला असता, बरोबर की नाही? रात्री घालतो का बायकाळ्या तू ती कपडे आणि साडी घालून फिरतो का? हा अर्धवट राव कुठला. आता आठवलं तरी सुद्धा माझ्या मस्तकात नुसतं ही झालेलं आहे फ्रेंड्स, खरोखर तुम्हाला सांगतो. तर ही असे असे विकृत बुद्धीचे लोक जे असतात ना, विकृत बुद्धीचे, अशा लोकांपासून लांब राहा आणि खरोखर काळजी घ्या. <laughs> हा विषय आता जरी हसायला येत असले ना, तुम्हाला सांगते, माझी मुलगी असती तर तिनं सुद्धा हो असा प्रकार घडला होता सांगितलं असतं. इतकं ती पण अशी टेन्शनमध्ये आली होती, रडायची ती नुसती <laughs> की असं का असलं काय म्हणायची मम्मी. आणि मेन म्हणजे काय सांगू तुम्हाला, लय बेकार लय बेकार. आम्हाला माझ्यासोबत तो पहिला प्रकार घडला आणि मी गप्प पण बसले फक्त आणि फक्त की एवढे बाकीचे सगळे लोक आहेत, काहीच ऍक्शन घेत नाही आणि मी घेऊन कुठं फसू म्हणून मी ही केलं नाही.
आणि कारण मी तिथं जर ओनर असते, माझं स्वतःचं घर असतं, तर मी नक्कीच त्याला बैला सगळं घोडे लावले असते आणि लावलेच असते. परंतु कसं होतं की माझं तिथं राहणं हे नव्हतं आणि माझे मुलं घरी असायचे आणि मी दिवसभर बाहेर असायचे, त्यामुळं पण मी त्या गोष्टींचा विचार करायचे. मी ना काही ठिकाणी घाबरते ना फक्त मुलांसाठी, नाहीतर मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. मी त्याला सुद्धा रस्त्यावरती हाणला असता आणि परत डिपार्टमेंटला कॉल करून बोलवलं असतं की तडीपार झालेला व्यक्ती इथं पडलेला आहे, समजलं का? परंतु काही गोष्टी असतात, काही गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी, की त्यांना त्रास होऊ नये. नाहीतर ना मी कधीच कधीच कुणाला सोडलेलं नाहीये. तो एकटा व्यक्ती त्याला सोडला होता आणि देवानी बघा त्याचा एका जागेवर बसवला. आता त्याचे खाण्यापिण्याचे वांदे आणि फिरायचे वांदे. तर चला, ही माहिती खरोखर आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तर जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.